सांगलीमध्ये सध्या Padalkar यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तर महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा हा सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. काहीच दिवसांपूर्वी भाजपचे gopichand padalkar यांनी Jayant पाटलांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच वक्तव्याच्या निषेधार्थ या मोर्चाचं सांगलीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या मोर्चामध्ये अनेक राजकीय नेते मंडळी ही देखील सहभागी झालेली आहेत. राष्ट्रवादीचे नेते Rohit Pawar हे देखील आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चाचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आणि याच संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी विजय केसरकर यांच्याकडून. विजय,
खरं तर ज्या पद्धतीनं gopichand padalkar यांनी Jayant Patil, Rajaram Bapu यांच्यावर टीका केल्यानंतर संपूर्ण राज्यभर गदारोळ सुरू झाला आणि त्याच्यानंतर आज सांगलीमध्ये हा मोर्चा होता आणि या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सगळे जे नेते आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर बघितलं तर सांगलीचे खासदार vishal patil या ठिकाणी सहभागी झाले आहेत, Rohit Pawar या ठिकाणी आहेत, jitendra awhad आहेत, निलेश लंके आहेत, हे सगळे मंडळी आहेत या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. आणि या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र संस्कृती वाचवा अशा पद्धतीची एक आवाहन आहे ते या मोर्चाच्या माध्यमातून केलं जाते आणि म्हणूनच पहिलं तर खूप मोठ्या संख्येने सांगलीकर या मोर्चामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आकांक्षा,
अगदी खरं तर विजय, गेल्या अनेक दिवसांपासून या वक्तव्याविरोधात वारंवार मोर्चा काढले जात आहेत, त्याचा निषेध नोंदवला जातोय. काही दिवसांपूर्वी सांगली शहरामध्ये देखील बंद पाळण्यात आलेला होता आणि त्यानंतर आज हा मोठ्या जनसमुदायामध्ये मोर्चा पुन्हा एकदा काढण्यात येतोय. त्यामुळे Padalkar यांच्या वक्तव्याला आता तीव्र विरोध होताना दिसतोय.
अगदी बरोबर आहे, कारण आपण बघितलं तर कुठल्याही राजकीय पक्षाने gopichand padalkar यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं नाही.
हो,
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या गोष्टीचं समर्थन केलेलं नव्हतं. आता जर आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सल्ला दिल्यानंतर या ठिकाणी gopichand padalkar यांनी कुठलेही वक्तव्य करणं टाळलं असलं तरी याच्या आधीची जी वक्तव्य आहेत त्यामुळे कुठेतरी हा जो संताप आहे तो या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आकांक्षा,
अगदी खरं तर विजय, या आंदोलनामध्ये आम्ही पोस्टर पाहतोय, आमचं दैवत असं Rajaram Bapu Patil यांचे देखील पोस्टर्स आहेत. त्यामुळे कुठेतरी या आंदोलनकर्त्यांच्या भावना देखील दुखावल्या गेलेल्या आहेत. Padalkar यांनी या वक्तव्यानंतर माध्यमांशी बोलताना या वक्तव्यावर मी ठाम आहे असं देखील वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळेच कुठेतरी या आंदोलकांच्या भावना या अधिक तीव्र झाल्या असाव्यात.
हा, अगदी बरोबर आहे, कारण गेल्या ज्या दिवशी gopichand padalkar यांनी टीका केली त्या दिवसांपासून दररोज सांगली असतील किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली, कोल्हापूरमध्ये आंदोलन झाले, इस्लामपूरमध्ये आंदोलन झाले, ज्या ठिकाणी जयंत पाटलांचं गाव आहे त्या ठिकाणी आंदोलन झाले आणि एक संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधेल अशा पद्धतीचा हा आता मोर्चा आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये होतोय. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर या पिढीच्या आधीची जी पिढी आहे या सगळ्या पिढीने जे सहकारात काम केलं, महाराष्ट्राच्या उभारणीत काम केलं, असे सगळे मान्यवर असताना त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोलणं हे कुठेतरी आम्ही.
हो अगदी, त्यामुळे हे आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी भावना दुखावल्या गेल्या आणि त्यामुळेच हा निषेध इथं व्यक्त केला जातोय. धन्यवाद विजय या संपूर्ण अपडेट.